Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
जामणी येथील मानस ॲग्रो येथे कामगारांसाठी आरोग्य शिबिर. जामणी येथील मानस ॲग्रो इन्फ्रास्ट्रक्चर युनिट क्रमांक तीन येथे कामगार व कामगारांच्या परिवारांसाठी व परिसरातील नागरिकांसाठी भव्य मोफत आरोग्य शिबिर दिनांक सतरा बारा दोन हजार पंचवीस बुधवारला जामणी येथील कारखाना स्थळी आयोजित करण्यात आले. या शिबिरामध्ये विविध रोगाची तपासणी करण्यात येऊन रुग्णांना मोफत औषध वाटप करण्यात आले होते. यासाठी मानस ॲग्रो युनिट क्रमांक तीनचे मानव संसाधन अधिकारी सचिन बुरांडे, अंबादास राठोड, चेतन चांदूरकर, कारखान्याचे अधिकारी व कर्मचारी तसेच अकोली प्राथमिक आरोग्य केंद्राच्या प्रमुख डॉक्टर भारती बहादुरे, प्रणाली कदम, परिसरातील परिचारिका व आशा सेविका व झडशी प्राथमिक आरोग्य केंद्राचे अधिकारी, आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. या आरोग्य शिबिराला कामगार, कामगारांचे परिवार व परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली होती. दिलीप पिंपळे, Jansangramnews, Wardha.